नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका शेतीच्या स्वरूपात. ही शेती अमरावतीपासून 22 ते 23 किलोमीटर अंतरावर स्थित यावली शहीद या गावी आहे. यावली हे गाव अमरावतीपासून नागपूर हायवे जाताना नागपूर हायवेपासून मोर्शीकडे जाणारा जो रोड आहे, मोर्शीच्या कडे जाताना आपल्याला माऊली जहागीर हे गाव लागेल. माऊली जहागीर या गावापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर यावली शहीद हे गाव स्थित आहे. बघू शकता आपण माऊली जहागीर या गावाकडून यावली शहीद या गावाकडे चाललेलो आहोत. तर हा रोड आहे तो यावली शहीद जाण्याचा. तर आपण ज्या शेतीमध्ये चाललो आहे ती शेती आहे 2 एकर आणि शेतीचा भाव आहे एकरी 14 लाख रुपये प्रति एकर. 14 दोन्ही 28 म्हणजे 28 लाख रुपयामध्ये 2 एकर शेती विक्री आहे. बघू शकता आपण शेतीमध्ये आलेलो आहोत. शेतीमध्ये सध्या मूग आणि सोयाबीन पेरलेलं आहे. जवळपास शेतीच्या आजूबाजूला संपूर्ण आपल्याला बगीचे वगैरे पाहायला मिळेल. संपूर्ण शेतीमध्ये पावसाळी हंगाम असल्यामुळे आपल्याला हिरवगार परिसर पाहायला मिळते. हा यावली शेतकडून सावंगावकडे जाणारा पांधन रस्ता आहे. ही शेती पांधन रस्त्याला कॉर्नर टच आहे, म्हणजे शेतीच्या दोन्ही बाजूने पांधन रस्ता जातो. सुंदर अशा लोकेशनमध्ये शेती विक्रीला आहे. यावली या गावापासून अर्धा ते पाऊण किलोमीटर अंतरावर ही शेती विक्रीला आहे. बघू शकता पावसाचा वेळ असल्यामुळे पाऊस खूप पडलेला आहे येत्या 1 ते 2 दिवसाच्या आत, त्यामुळे संपूर्ण जागा आपल्याला आजूबाजूची ओलसर दिसत आहे. या शेतीला यायला अगदी गावाच्या वेशीतून यावे लागेल. यावली शेत ग्रामपंचायतपासून आपण सरळ आले असता हा सावंगा जाणारा रोड आहे तो मिळेल. खूप सुंदर लोकेशनमध्ये ही शेती आहे आणि गावापासून अगदी अर्धा किलोमीटर अंतरावर शेती स्थित आहे. 2 एकर शेती आहे. शेतीमधील जमीन काळी क्षार आहे आणि अगदी गावापासून जवळ असल्यामुळे रोजगार किंवा मजूर या शेतीमध्ये येण्यास कामगार सहज मिळेल. तर अशा प्रकारे हे 2 एकर शेती अमरावतीपासून 22 किलोमीटर अंतरावर यावली शहीद या गावी एकरी 14 लाख रुपये एकरने विक्री आहे. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038900.